येवला शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश चतुर्थीच्या स्वागतासाठी भक्तिभाव, आनंद आणि उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले. शहरातील एन्झोकेम विद्यालयात मोठ्या उत्साहात बाप्पाचे आगमन केले. यंदा विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी झांज, टाळ, मृदुंग, टिपऱ्या यांच्या तालावर सादर केलेल्या वादनाने संपूर्ण शहर भक्तिमय झाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरात बाप्पांचे स्वागत करण्यात आले. शहरातील नागरिकांनी रस्त्यावर उभे राहून या स्वागत मिरवणुकीचे स्वागत केले. बालकांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी उत्साहाने सहभाग घेतला. शालेय विद्यार्थ्यांचा उत्साह, शिस्तबद्ध मिरवणूक आणि पारंपरिक वाद्यांच्या गजराने गणेशोत्सवाचे वातावरण अधिकच रंगतदार झाले.
अनिल जगन्नाथ शेलार, प्राचार्य, सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ संचलित एन्झोकेम हायस्कूल व श्रीमान शेठ गंगाराम छबिलदास उच्च माध्यमिक विद्यालयात आणि येवला शहरात आज आजच्या या मंगलदिनी श्री गणेशाचे उत्साहात आणि अतिशय मंगलमय वातावरणात स्वागत होत आहे. आणि आमच्या या मंगलमय असलेल्या उत्साहपूर्ण मिरवणूक सॉरी मिरवणुकीमध्ये झांज पथक, त्यानंतर लेझिम पथक, टाळ पथक आणि त्याचबरोबर टिपरी नृत्य यांचा समावेश आहे. आणि या सर्व मिरवणुकीमध्ये आणि असलेल्या आमच्या मार्गदर्शनाचा विचार करता आमची संस्था, आमचे आदरणीय संस्थाचालक आणि समस्त शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनी यांचे अथक असे परिश्रम आणि संस्थाचालकांचे अनमोल असे मार्गदर्शन आहे. आणि आजच्या या शुभ मंगल दिनी मी श्री गणेशाकडे ही प्रार्थना करेन की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र हा सुजलाम आणि सुफलाम होऊ दे. धन्यवाद.
माझे नाव जागृती दोडे. अ, आज आमचा अ, येवल्यात गणपती उत्साह साजरा होतोय, त्याचप्रमाणे आमच्या शाळेतही साजरा होतोय. गणपतीची स्थापना केली आहे, त्याच्यासाठी नवीन नवीन नृ- नृत्य घेतलेत आणि दहा दिवस आमच्या शाळेत नवीन नवीन सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात जागृतिकपणे पूर्ण. तर
माझं नाव गुंजन दत्तात्रय चौधरी. आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत आम्ही केलेलं आहे. एन्झोकेम विद्यालयाकडनं आज दांडिया, टिपरी आणि लेझिम असं नृत्य सादर केले. आम्ही या सणाची अ, खूप वाट बघत असतो, आतुरतेने वाट बघत असतो. हा सण आज खूप उत्साहपूर्ण सादर केलेला आहे आणि आज आम्हाला खूप आनंद झाला.